नमस्कार. श्रीसेवा @myMarathi या माझ्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. आपण अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रमंडळींमध्ये. या आधीचा व्हिडिओ मी लहान मुलांच्या आरोग्याविषयी, खाण्यापिण्याच्या याच्याबद्दल, मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आहारी जाण्याच्या दुष्परिणामांबद्दल लिहिला होता, केला होता. तसं अवतीभोवती आपल्यालाच आपल्याला म्हणजे अनुभवास येतं जे प्रदूषण आहेच, धूम्रपान जे करतात मंडळी, त्यांच्याविषयी अवतीभोवती बघितलं तर खूप चिंताजनक वातावरण आहे. Cigarette smoking is injurious for health हे पाकिटावर लिहिलेलं असतं. सिगारेट ओढणे आरोग्यास हानिकारक आहे, नक्की कॅन्सर होणार, वेळ उशिराने कधी पण पण होणार, एवढं कन्फर्म असताना पण लोक आज उद्दामपणे जगतात. सिगारेट पाकिटावर ठोकून आणखीन सिगारेट ओढतात. अरे क्या रखा है जिंदगी में, ऐश करने का, मजा मारने का, कल किसने देखा है. पण हा आयुष्य एवढा अनमोल देह दिलेला आहे परमेश्वराने, तो असाच ह्या व्यसनांच्या आहारी जाऊन वाया घालवण्यासाठी आहे का? काही व्यसन नसलेले देह आपला जेवढं जपता येईल तेवढं जपून, आरोग्य चांगलं ठेवून, हा देह संसार प्रपंच करता करता ज्या परमेश्वराने घडवला त्याचा हरिनाम, भजन, कीर्तन, गायन याने आपल्याला आरोग्याला रिलॅक्सेशन मिळतं, स्ट्रेस दूर होतो. खेळणं आहे, क्रिकेट आहे, सगळं इकडे आपलं मन डायव्हर्ट करून जर आपण पुढचा प्रवास केला तर काही या तकलादू व्यसनांची म्हणतात ना कुबडी घेण्याची गरज येणार नाही. हे वास्तव आहे. आणि काही जणांचं असं असतं, ते घेतल्याशिवाय ना, तंबाखू घेतल्याशिवाय मला 2 नंबरलाच होत नाही, सिगारेट ओढल्याशिवाय 2 नंबरला होत नाही. सार्वजनिक शौचालयामध्ये किती घाण, दुर्गंधी, दारूच्या बाटल्या, हे सगळं आपण पाहतो. आपलं शहर, माझी मुंबई, माझा महाराष्ट्र, हे आपलेपणाने आपण जर हे सगळं लक्षात घेतलं, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे त्या त्या कुटुंबांमध्ये जी झळ पोचते. एखादा कॅन्सर पीडित झाला की पूर्ण त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, मुलांचं शिक्षण अर्धवट राहतात, मुलं वाम मार्गाला लागतात किंवा आणखीन काही प्रकार बरेचसे घरामध्ये होतात. एक कुटुंब प्रमुख या नात्याने प्रत्येकाची जबाबदारी असते, पण ज्या पद्धतीने आपण त्या गोष्टीला गांभीर्याने घ्यायला पाहिजे ते नाही घेतलं जात. अवतीभोवती बघायला मिळतं. अगदी हाय क्वालिफाईड मंडळी, ऑफिसमध्ये एक गृहस्थ मोठ्या पदावर आहे, तंबाखू मळत होते ऑफिसमध्ये. मला वाचनात आलं होतं की खूप हानिकारक आहे, तोंडाच्या या भागांमध्ये होल पडतात, पूर्ण यंत्रणा आपली चोकअप होते, सडते, जखडून गळा जातो आणि शेवटी तोंडातनं शब्द फुटायची ताकद राहत नाही, अन्न जात नाही, पेजेवर येतो माणूस, इकडून तिकडून नळ्या घुसवाव्या लागतात आणि हॉस्पिटलमध्ये स्वतःबरोबर सगळ्या घराची फरफट होते ते आहे. या पार्श्वभूमीवर पण त्या माणसांना त्याची काहीच तमा नाही. शिकलेली सुशिक्षित आहेत, त्यांना सगळं माहिती आहे ह्याचे दुष्परिणाम, पण सवयीचे गुलाम. अक्षरशः त्यांना मी सहज विचारलं, म्हटलं हे काय करताय तुम्ही? सर तुम्हाला याचं कळतंय ना काय याचं दुष्परिणाम आहे? हे जे काही मळून घेताय, तोंडात टाकलंय, त्याने काय मिळतं तुम्हाला? काय नाही रे, हसत म्हणाले. म्हटलं हे तोंडात ठेवलेले तुम्ही गिळता का तोंडात? नाही म्हणे. मग त्याचा रस जो निघतो तंबाखूचा तो गिळता का? नाही म्हणे, थुंकतो तो. विष असते विष, हे विष असते हे कळतं पण वळत नाही. हे दुर्दैव. अवतीभोवती आपल्यातलेच आपले असतात, त्यांना वाटतं सांगावं असं, पण नाही. त्यांच्या जवळच्यांनी, मुलं आहेत, विशेषतः मुली आहेत, बाबांना जास्त जिव्हाळा मुलींचा असतो, त्यांनी त्यांना कन्व्हिन्स करायला पाहिजे. नाही बोलणार तुमच्याशी, नाही कट्टी घेणार तुमच्याशी. एक विचार करूया, एक मी कुटुंबातला नसेन यांच्यामध्ये तर त्या कुटुंबाची अवस्था काय होईल माझी. रात्री उठून आपण बाजूला होऊन बघितलं तर काय त्यांची आणि ती दशा होण्याला, त्यांचे वाईट हाल व्हायला आपण जबाबदार असू. त्या सगळ्यांच्या पुण्याईवर आपल्याला नोकरी मिळाली असते, काम मिळालं असतं, धंदा मिळाला असतो. आपण या देहाचे मालक नाही आहोत, आपण या देहाचे ट्रस्टी आहोत. या विश्वासार्हतेने एक विश्वस्त म्हणून आपण ते देहाचा वापर करायचा आहे आणि म्हणून या देहाला आपल्याला जेवढं जपू तेवढं जपायचं आहे.
गल्लीतनं संध्याकाळी कामावरनं सुटल्यावर गेलो, 10 पावलं चालतो नाही तर एका स्कूटीवर एक मुलगा आणि एक मुलगी बसली होती. साधारणतः 14-15 वर्षाची, 16 वर्षाची असते. तो मुलगा असाच बसला आणि मुलगी चक्क सिगारेट ओढते आहे, झुरके देते जोर जोरात. कुठल्या पाल्यांविषयी, कुठल्या मुलांबद्दल तुमच्याकडे निगेटिव्ह भावच निर्माण होऊ नये. सगळीच मुलं अशी असतील असं नाही, पण आपल्या मुलांवर जागता लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांचे मित्र बनून आपण राहिले पाहिजे. त्यांना ह्या गोष्टींची गरजच का पडते? काही नंतर मग छपरी मुलं असतात ना, ती नकळत त्या मुलींना म्हणा, त्या मुलांना म्हणा, काहीतरी त्यातले अंमली पदार्थ त्या सिगारेटमध्ये मिसळून त्याची सवयच लावतात, त्याच्याशिवाय राहवत नाही. मग अक्षरशः चोरी करायला भाग पडतात त्यांना. हे सगळं अवतीभोवती बघायला मिळतं, जीव पिळवटून निघतो. अरे काय चाललंय, आमची भावी पिढी. एकीकडे आपण बाहेरच्या देशांमध्ये बघतो काय होत आहे, सगळी करप्ट होत आहेत, बाजूला भ्रष्टाचार, दारिद्र्य, अन्नधान्याची अबाळ, ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या अवतीभोवतीच्या देशांमध्ये आपल्याला अनुभवास येतात. संतांची ही भूमी आपली, वाडवडिलांची पुण्याई, सगळं कसं छान निसर्गरम्य आपल्याला सगळं मिळालेलं आहे. त्या निसर्गामध्ये रमूया. आपल्या आरोग्याला चांगलं सुदृढ करता येईल कसं, त्या व्यसनांच्या आहारी जाऊन काही होणार नाही. चेन स्मोकर असतात काही, ते गुटखांची पाकिटं बघतात आपल्या गाडीमध्ये असो, इकडे शौचालयाच्या सार्वजनिकच्या तिकडे असो, ती दोन दोन पाकिटं अक्षरशः माळाच्या माळा घेऊन त्या एकमेकात मिसळून हलवून त्याचा प्रचंड कोंदट वास आपल्याला सहन करावा लागतो, आपल्याला नकोसं होतं. एक असं आवर्जून सांगावंसं वाटतं की आपल्या अवतीभोवती अशी नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी शेजारी असतील, काहींना अशा सवयी असते ना, तर ते तोंडामध्ये भरलेलं आणि ते लहान मुलांना आपल्या घ्यायला बघतात. राग आला तरी चालेल, लहान मुलांना त्यांच्याकडे नका देऊ. नकळत त्याची लागण, त्या घाण वस्तूंची लागण त्यांच्या आरोग्याला होईल आणि घातक होईल ते. दारू प्यायलेले असतात कोणी, नका देऊ त्यांच्याकडे मुलांना लहान, राग आला तरी चालेल. मुलांनी विशेष करून इमोशनली ब्लॅकमेल करून आई बाबांना हे कोणी असतील तसे काका वगैरे, त्यांना त्यापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहा.
हॉस्पिटलमध्ये 15 दिवसातना महिन्यातना एकदा चक्कर टाकली ना तर काय हाल आणि काय भोगतायत यातना. ते कॅन्सरवाले असो, आणखीन कोणी असो, प्रचंड बाईक भर वेगामध्ये चालवणारे, विना हेल्मेट, जवळचे जवळचे गेल्यात, 25सी 35सी 40सी मधले. काय त्या घरातल्या माऊलीला आणि त्या वडिलांना, म्हणजे हातातोंडाशी आलेला मुलगा अशा अशा कारणास्तव. एक चेंबूरची घटना सांगितली, ऐकली. एक करोनानंतर डिलिव्हरीचं काम करण्यासाठी म्हणून बाईक, हट्टाने बाईक घेतली, लोनवर घेतली. 2 महिने नाही झाले तर 11:45 वाजले होते. आईला सांगितलं आता डिलिव्हरी झाली आहे सगळ्या, मी पोचतोय घरी. आणि 11:45ला जो सुसाट वेगाने नेली, फ्लायओव्हर ब्रिजवर जी काय डिवायडरवर का साईडच्या भिंतीवर आदळली गाडी, हेल्मेट नव्हता डोक्यावर, तिथल्या तिथे खलास मुलगा तो. अनेक गोष्टी ह्या सगळ्या अनुभवास येतात, बघायला मिळतात. संतकृपा याच्या काही ह्याच्यामध्ये वाङ्मयांमध्ये वाचलेलं, आयुष्य तो क्षणभंगुर, नाही क्षणाचा अवसर, भरता न भरता निमिष जाणे लागे. प्रत्येकाला जायचंय, पण 100 वर्षाचं आयुष्य दिलंय, ते आनंदाने जगून परमेश्वराची भजन कीर्तन करून ह्या देहाला कुठलाही वार होऊ नये, कुठला आणखीन इजा होऊ नये, अपंगत्व येऊ नये, म्हातारपणापर्यंत हा देह सुदृढ राहावा. या दृष्टीने जेवढं जपता येईल तेवढं जपायला आपल्याला ह्या चांगल्या गोष्टींच्या संगतीत राहिलो, चांगल्या मार्गात राहिलो तर नक्की सामर्थ्य मिळतं. आणि खूप काही आहे बोलायचं मनोगत. तरुण मुलांच्या बाबतीमध्ये आज जे काय होत आहे बरेचसे आपण बघतो. आपली संस्कृती काय आहे आपल्याकडे आज बघायला गेलं तर आपले मध्यमवर्गीय मंडळी असो, आपण कॉलेजला मुलं जातात, पण कॉलेजला जात आहे कशासाठी जातोय आपण? ह्या मुलांना महत्त्व, त्यांचं पुढचं भविष्य काय असेल, भविष्यात आपल्याला काहीतरी घडायचं आहे त्या त्या क्षेत्रामध्ये, जे आवडीचं क्षेत्र असेल त्यामध्ये. पण फक्त टाइमपासला, फक्त गॉसिपिंग करायला, अशा काही गोष्टी समोर दिसतात आजूबाजूला.
तर ह्या गोष्टी कशा मुलांना त्यांच्यापासून बाजूला ठेवता येतील, त्यांना चांगल्या गोष्टींच्या सवयी लागतील, त्यांच्यावर आपलं पालक म्हणून, मित्र म्हणून आपण त्यांच्यावर लक्ष ठेवू, तेवढं त्यांना त्यांचं आरोग्याचं आणि त्यांच्या भविष्याचं महत्त्व वेळोवेळी समजावून देऊन, चांगल्या काउन्सिलिंग असतात त्या काउन्सिलिंगमध्ये त्यांना बसून आपलं जेवढं सजग आणि सतर्क त्यांना करता येईल भविष्यासाठी. पण त्यांना काहीच माहिती नाही, फक्त एन्जॉय करायचं आहे, कॉलेज लाईफ एन्जॉय करायची आहे, अभ्यास कधीतरी मग लास्टला परीक्षेच्या वेळेला करायचा. काही मुलं तर काही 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 दिवस, काही महिना कॉलेजला जात नाही, एवढी फीस भरलेली असते पालकांनी. आपल्याला कोणाला दुखवण्याचा आणि कोणाला राग येण्याचा हे नाही, कारण नाही. वस्तुशः बघायला मिळतात. हे जे काय मुलींवर, स्त्रियांवर अत्याचार होतात.